दादा यात ड्रेस भरून काय झाली एवढी वहिनी? अरे तिला आता महिन्याला 1500 रुपये भेटतात ना. आज माझी बायको जाऊन फॉर्म भरावा लागेल, तिथं दोन भरायला लागतील.
बाबा फायटिंग चार झाला नवीन.
नमस्कार गाईज, तर आज ब्लॉगची सुरुवात होते आणि आज माझ्यासाठी खूप स्पेशल डे आहे. माझी सिरीज आहे, पहिली सिरीज, त्याचं शूट आहे. तर बघा कशी शूट आणि सिरीज पण बघा आणि कशी वाटली ती पण सांगा आणि तुमचा चांगला प्रतिसाद द्या. जरा समजून घ्या, मला थोडा प्रॉब्लेम आहे मराठीचा. आणि खूप सारा प्रेम द्या, कमेंट करा, शेअर करा आणि ब्लॉग पण बघायला विसरू नका, सिरीज पण बघायला विसरू नका. गाईज बघू शकता इथे तुम्ही माझे चंगू मंगू आलेले आहेत आणि असाच अवतार बघून आम्ही दाखवतोय. हा आहे नवीन नवरदेव, इच्छुक उमेदवार.
हा, कोणी असेल तर
कोणी असेल तर संपर्क साधावा प्लीज. आता या वर्षी तरी साधावा.
संपर्क करा, माझ्या नका.
काय? काय? आयो यो खेपसा राईस आणि यो कंचा लॉलीपॉप खेपसा राईस, यो खेपसा राईस आहे गाईस. बोल गाईस, कोण आले? पळा तर लगेच, चला लवकर. तुम्ही बघू शकता इथे चिराग पण आलेला आहे आणि आता या आमच्या नवीन डायरेक्टर आहेत यामिनी पावशे, त्या पण आलेल्या आहेत. इथे सगळे आलेले आहेत, फक्त ते लीड रोडवाले भिकमांग कुठेतरी गेलेत.
ते क्लासला गेले, आता घ्यायला चालू.
घ्यायला चालत का? जा लवकर जाऊन घेऊन या त्यांना. ठीक आहे, चलो. तू कोण आहे?
ताईची पण अशी क्लासला झाली. बघ ना.
जेव्हा पहिली सिरीज
क्लास घ्यायला आली, I am teacher.
अरे तू क्लासला आल्यासारखी वाटते.
अरे
पागल आहे का दाखवायला? इकडे बेटा.
चला, ए, विशाल, जा ना पाय पड पटापट.
इकडे बेटा, इकडे. इकडे बेटा.
कुठला काय अडचण आली तुमच्या डोक्यात नारळ फोडलाच नाही.
लागला अडचण आहे.
त्याला अडचण येते.
त्याला वाटलं तू अजून कसे बोलत नाही काही.
पार्सल पेढे कुठे आहेत?
नारळ फोडा तुला भाऊ. लवकर ये.
दोनदा बी नाही होणार.
याला पण घे ब्लॉग मध्ये. याला घे पाय पडू दे.
पाया पड जा. कॅमेराला शूटिंग मध्ये तू जा.
आता आण आता ये आण चल.
बोल बाबा, फ्युचर वाढव. बोल, आमचा फ्युचर वाढव.
जा, पाय पड जा. पडला का?
कुणाला काय पडला?
थांब, आता जाऊ नको, पाऊस तुझं शूट आहे आता. जा. नको कोणाचा आदर मला काही ना. जा, मामीला सांग तयारी कर.
डायरेक्ट. ये वर्षी नंबर तुटून दे, या फुटून दे ना.
गणपती बाप्पा.
मोरला. ये वर्षी नको वाट बघू आता.
अरे जा. चला वापरायचं वाटत आला.
पाणी सोर. अरे सोरले पाणी.
अरे का लोटते सारखी सारखी? त्या सांगत होते, तुमच्या पाणी सोडले, त्याच्यावर काय सोडले. यो यो करायला पुरीला गप करणार आले का? कोण? पोलिओ, पोलिओ बाजार आले.
अजून हसलती बघून तुला हे काय?
पोलिओ पोलिओ हिला पाहिजे का तुला? त्याला पाहिजे. जा तिकडे ते गोष्टीच्या बाहेर. ए, बाबू रडत आहे. चला ए पोरीला गप करताना.
ऍक्शन.
सगळी घरांची कामं मनात करायला लागतात. यांना काही कामं ठरली ना काही आमचा हातपाय दुखतात. पोरा बसली सोप्यावर.
रेडी रेडी करतो. Rolling action.
त्या आईला झाली यांची कटकट चालू. त्या आईला सुद्धा झोपून पण नाही देत.
कट. एक टॉप अँगल.
उठ रे, हा उठ रे, झोपले काला उठ.
त्याचा फेवरेट ऍक्टर, फेवरेट.
झोपाचं काम फक्त. काही घामवले ना साप. गरम होत काय?
चला सासूबाईकडे चला.
चला आईकडं.
त्यांना रेडी करा ना.
किती किती घंटे लागले मेकअपला? हा,
10 घंटे झाले.
10 घंटे लागतात ना, म्हणजे टाइम नाही लागला. पावडर आणू.
माझी बॅग येते.
चालला.
तो आकाश.
तर काही आता आमचा टेक आहे, आम्ही बोलले मच्छीवाले, मच्छी पकडा चाललो आम्ही.
दोन घेतले.
भाऊ कुठे चालले? वहिनी वल्गन लागले, वल्गन. हे असं कुणाला का कमी वल्गन? अशी नेसायला लागेल.
कॅमेरा.
ऍक्शन.
ओ भाऊ, कुठे चालला? कसली धावपळ एवढी?
वहिनी, वल्गन आले वल्गन, लोकांनी धोर घेतले घालीवर.
वल्गन तर मग आता पुढचा डायलॉग कोण सांगेल? ऍक्शन.
आता पटकन आणतो बघ असा मी ते
का हो भाऊ, कसली एवढी धावपळ?
वहिनी, वल्गन आले वल्गन, लोकांनी खालीवर धोर घेतले ना.
वल्गन? मग एक काम करा, तुम्हाला भेटले ना चिवण्या तर थोड्याशा आम्हाला पण आणून द्या ना.
तुझ्या नवऱ्याला घरात पुंजाला ठेवले.
हो, मोठ्या चिमण्या कापून भेटताय.
चल रे, जाऊ आपण.
हा?
It's okay.
पण त्याने चालू आला पाहिजे.
चालू ठेव, ब्लॉग चालू ठेव त्याचा.
त्याने चालूच नव्हता गेला. ए वहिनी,
नहीं चालू था. पापा पापा बता.
ओ पाठव मोठ्या मोठ्या चिमण्या पकडायला.
बहुत बड़ा बहुत बड़ा लाइन दे दिया.
मोठ्या मोठ्या भाऊजी बघतो वहिनीला.
तुम्ही काय रिप्लाय द्याल?
जरा.
ओ भाऊजी, काय बोलायचं? ओ पाटा पाटा मोठ्या मोठ्या गाबोलीच्या चिवण्या पकडायला असं आहे.
हे चालू का बंद करू?
आणि लगे असे हे चाल रे, यांना तरी फुकट ते तूच बोला का.
मीच बोलू हा सर.
Light, camera, action.
अरे तुझ्या नवऱ्याला पाठव ना, त्याला घरांना पुंजाला ठेवले.
हो, पाठव. मोठ्या गाबोलीचं चिंबोऱ्या घ्या.
ए
हे बघ ना, अरे बंद लागेल.
ए सुना, मरे मरे हुए जीतू का लंगोटिया यार.
तू बंगाला करतो.
चालू नव्हता.
अरे तू असं करतो असं. अरे तू आता कसं ना. तू चालू ठेव.
चालू होता, चालू होता.
तू कॅमेरा स्टेबल ठेव, तू हलव कॅमेरा.
ए, मरे हुए जीतू का लंगोटिया यार नहीं बोल रहा, लंगोटिया यार का मरे हुए जीतू. हे घे ना.
चालते, हा, पण ते रिलेटेडच बोल.
गाबोलीच्या गाबोली गाबोली चिवण्या पकडायला असं बोल.
Ready
light, Camera, action.
ready. अरे तुझ्या नवऱ्याला पाठव ना, त्याला का घरात पुंजाला ठेवले.
हो, पाठव. मोठ्या गाबोलीचे चिमण्या भेटतान पकडायला.
चुकला.
ए, याला हात घाला, हात घाला याला, हात घाला याला. हा? गाई 10 बार चुकलंय. असा बोल, चिंबोर झाला बोल.
मरे हुए जीतू का लंगोटिया यार.
अरे तुझ्या मनाने ना तसं बोलतो.
बोल, बोल. ए, तुझ्या मनाने बोल.
ए, याच्यात पाठांतर बरोबर
हा, चालेल, बोल.
भाऊजी आहे, ए, भाऊजी आहे, वहिनीला बघतोय.
चला, रेडी.
काय?
ओ वहिनी. चिवण्या चिवणा आले त्याला.
चल.
चला, रेडी.
लाईट्स.
कॅमेरा.
आतमध्ये ना सांगून ठेवा. आणि एकता मला फोटो कर.
इंस्टावर नाही का आता?
कॅमेरा भाऊ, कॅमेरा कॅमेरा लूज नाही ना.
तुझ्यावर वाईट पाहिजे प्रॉपर.
ऍक्शन का?
Action, ready.
हा, जा उठून त्याला त्याला नुसतं झोपायला ठेवले का?
धू आई धू, कलर काढ, कपड्यांचा कलर काढ, तो थांबू नको.
Cut cut. Where are the lights? Lights, camera.
तिथं नाही, इथं नाही, टेबल.
असा रा इकडं.
Lights ready.
Ready, start.
Action. ओ उठा का पाणी टाकू तुमच्या अंगावर.
तू तुला आपण घोंगट घालायला.
Okay okay.
गरम पाणी होत अंगाव.
परत घ्या प्रॉपर. ए घ्या, चला कांदा दुखतील इथं.
अरे
चिमण्या रस्त्यावर
तू इकडे
येतली ना.
हे बाजूला, हे बाजूला, त्या बाजूला.
जमा केली नाही
हा, आता परफेक्ट दिसत आहे. अजून मागे हो, मागे हो, इथं कोपऱ्याला, हे कोपऱ्याला, हे कोपऱ्याला. हा.
रस्त्यावर पडले.
नाही बा, किती मेहनत घ्यायला लागते.
मला तर अंगा कष्ट, अंगा कष्ट.
खायला तर द्या काहीतरी. जेवण, नाश्ता द्या.
तू आलो नको, कॅमेरा आणते.
दादा, दादा, तू कापू नको.
स्टेबल थांबला.
चला रेडी.
हा, दही.
One second, Aryan बाहेर जा.
दही दही दही. ए, तू साईडला होऊन गेलीस उद्या.
Light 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 angle.
घाबरून उठशील आणि काय बोलशील?
हो, ती इकडे आली ना.
झोपून बी तेच नाही. ओके रश्मी, तिकडचा आवाज कमी करा.
थोडी झूम करा lens.
Light light.
Ready.
Camera.
Ready.
Action. ओ उठा उठा का पाणी टाकू तुमच्या अंगावर.
अरे कवरा घोंगट घेतली तुझं लावरा कालू घालाला.
काय झालं? वल्गन आली लोकांनी वल्गनीला त्या चिमण्या पकडून हल्ल्या.
हो हो, चिमणे रस्त्यावर मारले, जमा केली ना, हणली का?
अंगान जीव आहे ना, जा ना जेवण्या. अंगान जीव नाही, रॉंग आहे तुझा. असू दे ना, हा कट कर.
जमलेलं ना.
Very good.
अरे किती वाजाले.
जीव नाही गे.
ए रश्मी, वजन
पाऊस वाटतो तुला.
अरे रश्मी, वजन होते.
जेवण करायला बघा, आपले सगळे जेवण करा बसला इथं आणि अर्धा शूट झाला आमचा, अर्धा बाकी, आता बाहेरचा शूट बाकी थोडासा.
मला तरी वाटतं 3 मिनिटाला शूट झाले, रश्मी 15 मिनिटाला झाले.
त्या बी एक आहे. तर चला काय प्रॉब्लेम, जाऊ आपण. बाबू ऐ, पापड दे म्हणा, पापड दे, तो दे लवकर, थोडा दे एवढा.
अरे ती ताईला बोलव ना रश्मी.
चला काही जेवण करून घेऊ पटापट.
बोल, कोणत्या शिमण्या? तू कुठे चालली? कुठं?
हाय गाईस, तुम्ही त्याला चिवण्या पकडायला चिवण्या.
Hello guys, I am Rexa. Model चालले नदी हो, चष्मा घाल. हा, oh my god.
I can play both the characters.
Okay.
Okay.
Bag दे ना, पैसे आहेत का?
नाही, पैसे
नाही आहे, बाकी गरीब आहे रे.
वाईट परिस्थिती.
वाईट परिस्थिती.
नाही करत, शेअर नाही.
आई अशी कशी सुनी अशी हा मग घे ना आई, भांडण जरा तिच्याशी जरा कपडे बिपडे तू.
करत. घेतले मला.
आई आपण डायलॉग कुठला आहे? ती पोरं काढतात ती कामा काय आई, काय होत आई? कामा करा स्लो का पोरं काढायला. तर चला गाईज, आता आम्ही चाललोय नदीवरती. नदीवर फिक्स नाही आमची कुठे अजून, ती बघू बिघू, मग त्याच्यानंतर डायरेक्ट शूट चालू करू आपला. अजून जाम शूट बाकी आहे, 20% झाले आत्ताशी. चला ना निघू, चला.
ए चला चला बस चला.
आता माझा ते गेलं ना किचन वाला.
मला वाटतं मेकअप करायला घेतले का विशाल? कसला दिसत रे हँडसम एकदम. हा एक नंबर ना भाऊ. घालत काय आले एवढं भारी दिसतं तरी पण. चला ना रे.
घरात कोणी आहे का?
बोलो वहिनी, तुझला.
अहो, तुमची स्कूटी मध्ये होती.
थांब, माझी तर मी विचारतो.
दे ना बायकोला विचारा, बायकोचा बहीण.
का ना डायलॉग वाईट नाही.
बस बस, तिथेच थांबा, इथून टेक घेऊ आता.
डायलॉग तर सांगा तिला मग.
अरे मी तुला काय बोलली? काय झालं भाऊ? जरा स्कूटी पाहिजे होती तुमची.
मागच्या वेळी तुझ्या नवऱ्याने गाडी नेली तेव्हा पेट्रोल संपले, लोटून लोटून आणली. आता तुम्हाला गाडी देऊ.
द्या द्या, फुल टाकी करून आणता.
नका द्या हो गाडी.
काय चालली आहे तो दवाखान्यात?
नाही ना, दवाखान्यात नाही चाललो, वल्गन पकडायला गेलो, वल्गन.
हा.
गाडी देऊ आम्ही, पण आम्ही पण वल्गन पकडायला येऊ.
चला मग.
चालू जाऊ, चालू जाऊ.
टीव्हीची आवाज कम करा ना.
त्यांची नाही आवाज ती.
कोणची?
लाईनीत आहे.
लाईट थोडी आहे.
पाच बोल जरा.
चला.
थांबा थांबा, उगा गाडी घ्या चालली आहे.
ऍक्शन. चला आता मस्त वर्गण पकडल्या, भारी भारी आयटम बनेल, रस्सा बनेल, सुका बनेल.
ए थांबा वहिनी, आम्हाला पण येऊन दे. चला चला. दादा यातू उभी ड्रेसिंग मारून काय झाली वहिनी?
चालली बघ कशी मिरवत असं पकडायला कपर काय ना काय काय ना कपर.
हॅलो जाऊन.
हलो हलो, कारण काम कोण करील? आली मिरवत नुसती.
बोललो ना.
आई बोलतो चालले मिरवत.
अरे कशाला बोलता तुम्ही?
आईचा डायलॉग झाल्यावर तू बोल.
हा हा हा, सॉरी.
आईचा डायलॉग झाल्यावर बोल. काय बोलूच नाही पण.
लय टाइमपास चालू आहे यांचा नुसता. मग
आईचा डायलॉग.
ये ना, चला ना, तर वल्कन लागले इथे. आई काय कुठं चालले?
चालली असं पकडायला.
कुठं? ए काय कपूर?
दादा यातू उघडी ड्रेसिंग मारून काय झाली वहिनी?
अरे मग तिला आता 1500 रुपये भेटतात ना महिन्याला.
हा काय? माझ्या बायकोला फॉर्म भरायला लागेल.
हा, भर भर. दोन भर.
दादा यातू ड्रेसिंग मारून काय झाली एवढी वहिनी?
अरे तिला आता महिन्याला 1500 रुपये भेटतात ना.
आज माझी बायको जाऊन फॉर्म भरावा लागेल.
तिथं दोन भरायला लागतील.
बाबा फायटिंग चार झाला नवीन. चला मुखात. हो ना, किती पटकन पटकन.
असते.
कोणचा फ्लॅशबॅक.
तर
नंतर हे भांडणं होता हिश्श्यांवरून.
हो हो ताई. तर गाईज आता आमचा शूट झालेला आहे आणि आता मी चाललोय चहा प्यायला. चिराग कसा वाटला?
मस्त, जाम मजा केली, जाम.
मजा आली? रास मजा आली ना?
रास रास लाईव्ह डायलॉग कम्प्लीट विशाल लागला.
फटाफट सगळं आवरला का नाही? मी का बोलता त्या जाऊन दे. इथं ते फॉर्म भरायचा का करायचा?
दोन फॉर्म.
दोन भरायला लागतील.
हा विशालला किती भरावं लागते?
विशाल किती भरायला लागतील?
दोन दोन.
दोन भरायला लागतील. ही उपट टाकली, चार काय टाकेल ती जागा तुमच्या दोघांची आहे.
चार फॉर्म भरायला लावीन तुम्हाला.
हा. तर गाईज फायनली शूट झालेलं आणि खूप मजा आली, खूप भारी वाटलंय. नवीन सिरीज आहे, थोडा सपोर्ट करा, प्रेम द्या तुमचा आणि खूप शेअर करा आणि कसं वाटलं आणि काय अजून आणू ते पण सांगा. Thank you, thank you so much. Bye. Director bye करा.